तीन जुलै प्लास्टिक मुक्ती दिन, प्लास्टिकमुक्तीचे जागतिकअभियान. प्लास्टिक पिशव्यां विघटित होण्यास शंभर ते पाचशे वर्ष लागतात. आपण दरवर्षी पाच ट्रिलियन प्लास्टिक पिशव्या बनवतो. दर मिनिटालाजगभरात दहा लाख प्लास्टिक पिशव्या वापरल्या जातात. दरवर्षी आठ दशलक्ष मेट्रिक टन प्लास्टिक समुद्रात जाते, ज्यामुळे मासे आणि वन्यजीवांना हानी पोहोचते. जेव्हा प्लास्टिक अन्नसाखळीत प्रवेश करते, तेव्हा ते मानवी आरोग्यालाही हानी पोहोचवते. या आणि अशा अनेक समस्यांबाबत जनजागृती व्हावी म्हणून दरवर्षी तीन जुलै रोजी प्लास्टिक मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. जगभरात प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर कमी करण्यासाठी आणि पर्यावरणावर होणारे त्याचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी जनजागृती करण्याचा हेतू. लोकांना सेंद्रिय, पर्यावरणपूरक आणि पुनर्वापर होऊ शकणाऱ्या पर्यायांकडे वळवण्यासाठी हे जागतिक अभियान राबविले जाते. महाराष्ट्र शासनाने दोन हजार अठरामध्ये एकदाच वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकच्या वस्तूंवर बंदी जाहीर केली होती. मात्र दुर्दैवाने अजूनही प्लास्टिकचे उत्पादन, विक्री आणि वापर सर्रास सुरू आहे. जगातील प्रत्येक मानवाने एकदा वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकचा त्याग करण्याची आणि पृथ्वीवरील सर्व सजीवांचे संरक्षण करण्यासाठी सहकार्य करण्याची प्रतिज्ञा करणे महत्त्वाचे आहे.